हाय रिस्क हाय रिटर्न्स, अर्थात जितकी जोखीम जास्त तितका परतावा जास्त असं गुंतवणुकीचं सूत्र असतं असं म्हणलं जातं. पण बऱ्याचदा वेगवेगळ्या कारणांमुळे इन्व्हेस्टर्सची जोखीम घ्यायची इच्छा किंवा क्षमता नसते. अशा समस्त गुंतवणूकदारांना मल्टी ॲसेट फंड्सचा उत्तम पर्याय आज उपलब्ध आहे. हे multi asset funds नेमक्या कोणकोणत्या ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करतात, हे निवडताना कोणते निकष बघायचे आणि एकूण पोर्टफोलिओत मल्टी ॲसेट फंड्सचा वाटा किती असावा, जाणून घेऊया या एपिसोडमध्ये. mutual funds हा विषय केंद्रस्थानी ठेवत bhushan wani यांच्यासोबत वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी funda mutual fundacha या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करतोय. Crescent या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
हॅलो निरंजन, मी मस्त मजेत. तुम्ही कसे आहात?
एकदम भारी. आणि मार्केटही नवनवीन पीक्स परत गाठताना दिसतंय. कालच निफ्टीनी ऑल टाइम हाय पीक गाठलेला आहे.
निरंजन, हाय टाइम पीक ही संकल्पना भावणारी जितकी असली तितकीच त्रास देणारी पण आहे. आणि म्हणूनच आज आपण विषय जो घेतलाय की या पीकला किंवा अशा हायेस्ट लेव्हल मार्केटला ॲक्च्युली गुंतवणूकदाराने कसा विचार करायला हवा आणि त्याच्यासाठीचं महत्त्वाचं प्रॉडक्ट किंवा त्याच्यासाठी महत्त्वाचा विषय multi asset.
Correct. Yes, आपण सुरुवात करूया. स्मार्ट ॲसेट ॲलोकेशन हा विषय आपण यापूर्वी याच पॉडकास्टमध्ये बघितलाय. तर multi asset funds हे त्या रिलेटेड म्हणजे त्या जवळ जाणारे असे असतात, नेमके कसे असतात?
Smart asset allocation Niranjanji आपण बघितला विषय आणि स्मार्ट ॲसेट अलोकेशन प्रत्येक गुंतवणूकदाराने त्याच्या एजनुसार, त्याच्या फॅमिलीच्या ॲव्हरेज एजनुसार, त्याच्याकडे असणाऱ्या लायबिलिटीज, ॲसेट या सगळ्यांची विभागणी ही व्यवस्थित कशी झाली पाहिजे आपण व्यवस्थितरित्या स्मार्ट ॲसेट अलोकेशन या एपिसोडमध्ये, या पॉडकास्टमध्ये हा विषय छेडला. परंतु multi asset fund हा विषय नेमका आज का घ्यावासा वाटला किंवा नक्की हे फंड्स काय आहेत आणि आत्ताची मार्केट कंडिशन, ओव्हरऑल इकॉनॉमीची कंडिशन ही मल्टी ॲसेट फंडसाठी कितपत चांगली आहे. सो multi asset fund हे भारतात गेल्या काही काळापासून स्थित होताना दिसत आहेत. स्थित होताना दिसत आहेत म्हणजेच काय की असा एक इन्व्हेस्टर क्लास आहे की जो मोठ्या प्रमाणावर बँकांच्या FDमध्ये गुंतवणूक करतो. आता जेव्हा बँकांच्या FDमध्ये गुंतवणूक करतो तेव्हा त्याला डोक्यात कुठेतरी खात्री, बॅकएंडला त्याच्या माइंडला ठरलेलं आहे की बाबा मला 6%, 7%, 8% हा परतावा फिक्स ॲश्युअर्ड हा मिळणार आहे. आता ह्या ॲश्युरिटीकडे जाताना त्याला त्या ॲश्युरिटीमुळेच त्या प्रॉडक्टकडे वळावं असं वाटतं. पण ॲट the same time ह्या ॲश्युरिटीचा विचार करताना आपल्याला वेगळ्या कुठल्या गोष्टींचा विचार करायचा आहे किंवा त्याने केला पाहिजे, तर इन्फ्लेशन हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि जो सायलेंट किलर आहे. कारण आपल्या रुपयाची किंमत ही हळूहळू घसरत जाते, कमी होत जाते. म्हणजे 100 रुपये जर आज FDमध्ये घातलेत आणि 3 वर्षांची मी FD केली आहे, समजा मला 6% परतावा जर त्याच्यावर मिळणार असेल तर सावित्रिक 18 म्हणजे 118 रुपये मला 3 वर्षानंतर मिळणार आहेत. पण मिळणाऱ्या 18 रुपये व्याज याच्यावर मला भरभरून टॅक्स हा भरायला लागणार आहे आणि त्यामुळेच इन्फ्लेशन आणि तसंच महागाई हा देखील फॅक्टर आहे. सो टॅक्स आणि महागाईचा विचार करता माझ्या हातात कम्पॅरेटिव्हली कमी पैसे शिल्लक असणार आहेत वर्सेस जेव्हा मल्टी ॲसेटकडे आपण येतो. सो मी FDचं उदाहरण याच्यासाठी घेतलं की प्रॉडक्ट ते वाईट नाही आहे, त्याच्यात इन्व्हेस्टमेंट ही व्हायलाच हवी, पण त्याचबरोबर तशा प्रकारचं सबस्टिट्यूट असं काही प्रॉडक्ट बाजारात उपलब्ध आहे का की ज्याच्यात मला गुंतवणूकही करता येऊ शकते. सो त्याच्यासाठीच पर्याय म्हणून multi asset fund असं आपण त्याच्याकडे बघू शकतो. आता हे multi asset fund जे आहेत ते व्हरायटी ऑफ ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करतात किंवा करून देण्यास मदत करतात. आता व्हरायटी ऑफ ॲसेट क्लास जेव्हा मी म्हणतो तेव्हा त्यात इक्विटी प्रकारचा ॲसेट क्लास असेल, डेट प्रकारचा ॲसेट क्लास असेल ज्याला आपण कर्जरोखे असं म्हणतो, किंवा मग कमॉडिटी हा एक ॲसेट क्लास आहे. सो या तिघांचं कॉम्बिनेशन आपल्याला ह्या मल्टी ॲसेटमध्ये मिळू शकतं, या ॲसेटच्या किंवा ह्या फंडाच्या प्रकारामध्ये मिळू शकतं. किंबहुना Security Exchange Board of India किंवा Association of Mutual Fund in India यांनी दिलेल्या नियमानुसार, यांनी दिलेल्या नियमावलीत multi asset फंडने कमीत कमी 10% रक्कम ही मिनिमम 3 ॲसेट क्लासमध्ये टाकणं हे कंपल्सरी आहे. सो म्हणूनच या फंडाचं रूप अशा पद्धतीने तयार होतं की मला तीनही ॲसेट क्लासचा बेनिफिट हा एकत्र घेता येतो. आणि जरी आपण funda mutual fundacha माध्यमातून स्मार्ट ॲसेट अलोकेशन बघितलेलं होतं की जिथे इन्व्हेस्टरला किंवा डिस्ट्रीब्युटरला एकत्र बसून ठरवायचंय की किती पर्सेंटेज ऑफ ॲसेट कुठल्या ॲसेटमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट करायला हवी त्याच्या रिस्कनुसार, मानसिकतेनुसार. पण हा जो multi asset category fund आहे इथे ते डिस्ट्रीब्युटरला किंवा इन्व्हेस्टरला ठरवण्याची मुभा नसून हा फंडच स्वतः वैयक्तिक ठरवतोय किंवा फंड मॅनेजर ठरवतोय की कुठल्या ॲसेटमध्ये किती पर्सेंटेज इन्व्हेस्टमेंट ही झाली पाहिजे. सो समराईज या प्रश्नाला करताना multi asset fund हे FDला सबस्टिट्यूट म्हणून आपण बघू शकतो आणि हा फंड कमीत कमी 3 ॲसेट क्लासमध्ये 10% गुंतवणूक ह्या करणं हे या फंडाला कंपल्सरी आहे.
ओके. पुढचा प्रश्न मला तोच होता की म्हणजे multi asset funds एकूण किती ॲसेट प्रकारात गुंतवणूक करतात? हे तुम्ही आता म्हणलात कमीत कमी 3, तर जास्तीत जास्त किती ॲसेट क्लासेसमध्ये ते गुंतवणूक करू शकतात?
ॲसेटचे प्रकार जे आपण बघितलेत की ज्याच्यात इक्विटी, Debt, commodity, liquid, real estate असे व्हरायटी ऑफ ॲसेटचे प्रकार आहेत. सो multi asset fund या कुठल्याही तीन प्रकारांमध्ये गुंतवणूक ही करू शकतो. कमीत कमी जास्तीत जास्त या पाचही ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करण्याची मुभा ही त्या फंड मॅनेजरला आहे. पण मार्केटची ओव्हरऑल परिस्थिती, इन्व्हेस्टरचा माइंडसेट आणि त्या प्रॉडक्टचं डेफिनेशन, म्हणजे ते प्रॉडक्ट जेव्हा लॉन्च करते कुठलीही asset management company, mutual fund company ज्याला आपण म्हणतो, तर त्याला त्या प्रॉडक्टला अप्रुव्हल घेताना, सेबीची मान्यता घेताना त्यांनी त्या डॉक्युमेंटमध्ये काय मेन्शन केलेलं आहे त्या बेसिसवर किती नंबर ऑफ ॲसेटमध्ये तो फंड इन्व्हेस्ट करू शकतो हे ठरवता येतं. एक. दुसरं, जेव्हा आपण मागील प्रश्नात बघितलं की मिनिमम 3 ॲसेट क्लास पाहिजेत, तर थोडंसं एलॉबरेटली सांगताना की multi asset fund generally equity, commodity आणि डेट या 3 ॲसेट क्लासमध्ये प्रामुख्याने इन्व्हेस्ट करतात. सो आता इक्विटी जेव्हा आपण विचार करतो तर इन्व्हेस्टर आहे की जो आपण मागील प्रश्नात बघितलं की FDचा जो इन्व्हेस्टर आहे किंवा FD मध्ये गुंतवणूक करणारा जो इन्व्हेस्टर आहे, गुंतवणूकदार आहे, त्याने त्याला सबस्टिट्यूट म्हणून ह्या प्रॉडक्टचा विचार करायचा आहे. सो मग त्याने आजपर्यंत शेअर बाजारा रिलेटेड गुंतवणूक ही केलेली नाही किंवा त्यातली रिस्क त्याला समजून येत नाही, त्यामुळे तो ती रिस्क घेण्याची त्याची मानसिकता नाही आहे. मग ह्या मल्टी ॲसेटच्या माध्यमातून काही पर्सेंटेज ऑफ ॲलोकेशन हे इक्विटीमध्ये होत आहे, जिथे त्याची जोखीम ही कमी होते, कारण त्याला उरलेले 2 जे ॲसेट क्लास आहेत ते सबस्टिट्यूट अदर ॲसेट क्लास आहेत, ज्याच्यात ते कर्जरोखे ज्याला आपण डेट असं म्हणतो आणि तिसरं कमॉडिटी. प्रामुख्याने कमॉडिटीमध्ये गोल्ड किंवा सिल्वरचा विचार हा मोठ्या प्रमाणावर होतो. So generally multi asset class किंवा multi asset funds हे 3 ते 5 वेगवेगळ्या ॲसेटमध्ये गुंतवणूक करतात. मिनिमम 10% गुंतवणूक ही कंपल्सरी आहे आणि त्यामुळेच त्या इन्व्हेस्टरचा प्रवास हा सुखकर होणार आहे की त्याला ठरवायचं नाहीये स्वतःला की कुठल्या वेळेला मी कुठल्या ॲसेटमध्ये जायचं किंवा ॲसेट क्लासमध्ये जायचंय, ते ठरवण्याची मुभा ही त्याने त्या फंड मॅनेजरला दिलेली आहे. आणि फंड मॅनेजर हा बेस्ट जज आहे की मला आता ओव्हरऑल मार्केटची कंडिशन बघता कुठल्या ॲसेटमध्ये किती पर्सेंटेज ॲलोकेशन करायचंय.
ओके. फक्त आता मला एक सांगा की 3 कमीत कमी ॲसेट क्लासमध्ये गुंतवणूक करतात असं तुम्ही म्हणलंय, तर या ॲसेट क्लासमध्ये इक्विटी क्लास हा असतोच असतो?
बेसिकली असं आहे की प्रत्येक ॲसेट क्लासचं स्वतःचं एक वैशिष्ट्य आहे. प्रत्येक ॲसेट क्लास काळानुरूप रिटर्न हे देणार आहेत. इक्विटी ॲसेट क्लासचा विचार केला तर इक्विटी ॲसेट क्लास लॉंगर ड्युरेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर परतावा देताना दिसतो, त्यामागे रिस्क देखील दडलेली आहे. परंतु हा परतावा आपण जसं पहिल्या प्रश्नात बघितलं की मला इन्फ्लेशनला बीट करणारा रिटर्न हवा आहे, सो मग इक्विटी हा ॲसेट क्लास मल्टी ॲसेटमध्ये असणं हे प्रामुख्याने आणि ओघाने येतच, पण त्यामध्येही कमीत कमी रिस्क कशी घेतली जाईल, किंबहुना क्वालिटी कंपनीजवर कसा भर दिला जाईल, ज्या भारतातल्या प्रामुख्याने मोठ्या कंपनीज आहेत त्याच्यावर कसा भर दिला जाईल. म्हणजे उदाहरणार्थ जेव्हा मल्टी ॲसेटमध्ये गुंतवणूक होतीये आणि तिथे इक्विटीचं पर्सेंटेज समजा 35% आहे असं आपण क्षणभर जर गृहीत धरलं तर हा 35% इन्व्हेस्टमेंट, की ही 35% इन्व्हेस्टमेंट शंभरातली भारतातल्या सगळ्यात मोठ्यात मोठ्या कंपनीमध्ये जाणार आहे. म्हणजे कुठे जाणार आहे तर रिलायन्स इंडस्ट्रीसारख्या कंपनीत जाणार आहे, HDFC बँकेसारख्या कंपनीत जाणार आहेत, ICICI बँकेकडे जाणार आहे, नेस्ले इंडियाकडे जाणार आहे. तर ह्या मोठ्या कंपनीज आहेत, ह्यांना दगाफटका होण्याची शक्यता ही कमी आहे. म्हणजेच FD मधला इन्व्हेस्टर जेव्हा अशा प्रकारच्या फंडमध्ये येतोय तेव्हा त्याची सेफ्टी कशी कॅरी करता येईल त्या गोष्टीकडे आधी लक्ष दिलं जातं जेव्हा multi asset फंडचा विचार होतो. तसंच पुढचा जो डेट हा ॲसेट क्लास, दुसरा ॲसेट क्लास आहे, तिथे रेटिंग ज्याला आपण म्हणतो की AAA rated bonds किंवा गव्हर्नमेंट सेक्युरिटीज अशा प्रकारच्या बॉन्डमध्ये, अशा प्रकारच्या कर्जरोख्यामध्ये गुंतवणूक ही केली जाते. हा दुसरा प्रकार झाला. आणि तिसरा गोल्ड किंवा सिल्वर किंवा कुठलीही कमॉडिटी, प्रामुख्याने आत्ता भारतात जे कुठले multi asset फंड आहेत ते जर त्याला डेट टॅक्सेशन असा जर प्रकार लावला, निरंजनजी आपल्याला टॅक्सेशन आणि multi asset हा वेगळा एक पॉडकास्ट करायला लागेल कारण ते थोडं detail आणि वेगळं विषय आहे. तर डेट ह्या टॅक्सेशनचा जर विचार केला तर तिथे मल्टी ॲसेटमध्ये गुंतवणूक होताना साधारण 30-35% इक्विटी, 30 ते 35% डेट आणि राहिलेली गुंतवणूक ही कदाचित गोल्ड किंवा सिल्वरमध्ये केली जाते किंवा आणखीन ॲडिशनल काही कमॉडिटीज या घेतल्या जातात. सो अशा पद्धतीने मल्टी ॲसेटचं स्वरूप आणि त्याची विभागणीही केली जाते, ज्याच्यासाठी FDच्या इन्व्हेस्टरने त्याला एंट्री घ्यायची आहे, मार्केटमध्ये यायचं आहे, पण त्याला 100% इक्विटी नको आहे आणि त्याला जास्तीत जास्त रिस्ककडेही जायचं नाही आहे, तर हा फंड प्रामुख्याने multi asset फंड हा त्याच्यासाठी नक्कीच योग्य आहे.
ओके. तुम्ही आत्ता गुंतवणूकदारांचा उल्लेख केला, तर नेमक्या कोणत्या गुंतवणूकदारांसाठी multi asset funds उपयुक्त ठरतात?
कोणत्या गुंतवणूकदारांसाठी multi asset फंड हे उपयुक्त ठरतात, तर ह्याचं सहज उत्तर जर म्हणाल तर प्रत्येक इन्व्हेस्टरसाठीच हा फंड आहे. याचं कारण असं आहे की मला लागणारी प्रत्येक ॲसेट ही 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्षानंतरच मी युटिलाइज करणार आहे असं नाही आहे. तर माझे शॉर्ट टर्म देखील काही गोल्स असतात. ओके. तर माझा जर असा काही गोल असेल की मला घर घ्यायचं आहे, नुकतीच मला नोकरी लागली आहे आणि मला येणाऱ्या 5 वर्षांच्या कालावधीत मला घर घ्यायचं आहे, तर त्या इन्व्हेस्टरसाठी हा फंड योग्य ठरू शकेल. मी बराच काळ बँकेच्या FDमध्ये पैसे लावलेले आहेत, पण आत्ता जी काही बँक FD मला परतावा देते तो इन्फ्लेशनला बीट करणारा नाहीये, म्हणजेच माझे खर्च हे भागवले जात नाहीयेत. मग असा देखील इन्व्हेस्टर आहे ज्याच्यासाठी multi asset फंड हे उपयुक्त आहेत.
तिसरा इन्व्हेस्टर की ज्यांनी बराच काळ इक्विटी किंवा हायब्रिड फंडमध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या 3 ते 5 वर्षांच्या कालावधीत त्याचे फायनान्शियल गोल्स हे नजदीक आलेले आहेत, जवळ आलेले आहेत आणि त्याला अपेक्षित असणारा परतावा हा त्याने इक्विटी म्युच्युअल फंडमधून घेतलेला आहे. म्हणजेच त्याचा गोल किंबहुना अचीव्ह झालेला आहे. आता त्या पैशांची सेफ्टी बघणं त्याचं काम आहे. तर तसा देखील इन्व्हेस्टर ह्या ॲसेटमध्ये किंवा अशा प्रकारच्या फंडमध्ये शिफ्ट होऊ शकतो. सो व्हरायटी ऑफ कॅटेगरी येऊ शकतात. अशी कुठलीही फिक्स एक कॅटेगरी नाहीये की त्या इन्व्हेस्टरने इथे पैसे लावावे.
भूषणजी, एक थोडासा वेगळा प्रश्न आहे. म्हणजे आपण एपिसोडच्या इंट्रोमध्ये जोखमीचा उल्लेख केला, रिस्कचा उल्लेख केला, तर जोखीम घ्यायची क्षमता ही फक्त त्या गुंतवणूकदाराच्या वयावरच ठरते, तुम्हाला काय वाटतं?
याचं उत्तर असं आहे निरंजनजी की जोखीम घ्यायची म्हणजे क्षमता ही वयावर डेफिनेटली आहे. जेव्हा आपण फायनान्शियल प्लॅनिंग ह्या अर्थाने विचार करतो तर वयानुरूप रिस्क ही घेतलीच पाहिजे. पण ह्याच्यातही आपल्याला केस स्टडी म्हणून जर विचार केला तर एक कुटुंब असं आहे की फायनान्शियल बॅकग्राऊंड किंवा फ्रीडम हे मोठ्या प्रमाणावर अचीव्ह केलंय, कॅश फ्लो मॅनेजमेंटची कुठेही चिंता नाहीये आणि मग येणाऱ्या कालावधीत पुढच्या 5 वर्षात, 10 वर्षात, 20 वर्षात जो काही पैसा लागणारा आहे त्याचा व्यवस्थित प्लॅनिंग झालेलं आहे किंवा तेवढा कॅश फ्लो आज अवेलेबल आहे. मग अशा व्यक्तीने 100% इक्विटीमध्ये राहणं हरकत नाही जर त्याची ती रिस्क घेण्याची मानसिकता असेल तर. परंतु असा देखील इन्व्हेस्टर आहे की काही झालं तरी मला शेअर बाजाराशी संबंध ठेवायचा नाहीये आणि मला ॲश्युअर्ड रिटर्न हवेत. अशा इन्व्हेस्टरला मी नक्की सांगेल की आज जगात ॲश्युअर्ड असं काही नाहीये. कोरोनाने सिद्ध केलंय की आयुष्याचंच काही खरं नाहीये, तेच फिक्स नाहीये. तर आपण रिटर्न्सबद्दल बोलतोय आणि फंडांबद्दल बोलतोय, तर आपण कुठल्या ॲश्युरिटीचा विचार करतो? आपण जेव्हा 15-20 वर्षांपूर्वी PPF सारख्या इन्स्ट्रुमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत होतो, जिथे साधारण 12, 13, 15% रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट होते, जे आज 7.10% आहे. तर मला वाटतं की तिथे सुद्धा ॲश्युरिटी कुठली राहिलेली नाहीये. जशी जशी भारतीय अर्थव्यवस्था किंवा कुठलंही इमर्जिंग मार्केट हे ग्रोईंग स्टेजमधून ग्रोथ स्टेजकडे सरकत असतं, हळूहळू पुढे जात असतं, हळूहळू स्टेप्स घेत असतं, तसा तसा डेट फंडांचा किंवा फिक्स्ड ॲसेट क्लासचा रिटर्न हा खाली येत जातो, व्याजाचे दर कमी होत जातात आणि म्हणूनच मला सबस्टिट्यूट प्रॉडक्टची गरज असते आणि ज्याच्यासाठी multi asset fund हा उत्तम पर्याय आहे.
वा, सो मल्टी ॲसेट फंडात जोखीम ही तुलनेनं कमी असल्यानं इक्विटी फंडच्या तुलनेत परताव्यातही तफावत दिसते.
इक्विटी फंड्स, 100% इक्विटी फंड्स असा जर विचार केला तर बेसिकली त्या फंडची स्टाईल ऑफ इन्व्हेस्टमेंट काय आहे, तो फंड कुठल्या कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करतो, म्हणजे तो मिड कॅप कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करतो की लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करतो की आणखीन स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये इन्व्हेस्ट करतो, त्या बेसिसवर किंवा त्या बॅकग्राऊंडवर त्या फंडाचा रिटर्न हा ठरत असतो. पण 100% असं नाहीये की तोच फंड जास्त परतावा देईल. याचं कारण असं आहे, multi asset कॅटेगरी ही त्याच्यासाठीच बनली आहे की बाबा मला प्रत्येक ॲसेट क्लासचा योग्य बेनिफिट इन्व्हेस्टरला पदरात मिळवून द्यायचा आहे आणि त्या त्या एन्व्हायरमेंटला, म्हणजे याचं उदाहरण असं की बाबा समजा पुढचे 3 ते 5 वर्ष इंटरेस्ट रेट सायकल ही करेक्शन फेजमध्ये असणार आहे, म्हणजे व्याजाचे दर हे कमी होणार आहेत, म्हणजेच मार्केटमधली लिक्विडिटी ही वाढणार आहे, किंबहुना क्रयशक्ती ही वाढणार आहे. तेव्हा इन्व्हेस्टरच्या हातात किंवा कन्झ्युमर्सच्या हातात मोठा पैसा असणार आहे. मग त्यावेळी कदाचित इक्विटी मार्केट हे उत्तम परतावा देऊ शकतं. मग त्यावेळी त्या multi asset फंडचा फंड मॅनेजर हा कदाचित इक्विटी ॲसेट क्लासमध्ये जास्त पर्सेंट इन्व्हेस्ट करेल. किंबहुना जर रशिया युक्रेनच्या युद्धासारखी परत युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर तोच फंड मॅनेजर multi asset फंडचा मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट हे डेट फंड किंवा गोल्ड ह्या कॅटेगरीमध्ये, कमॉडिटी ह्या कॅटेगरीमध्ये करू शकतो. आता हा सगळा बेनिफिट किंवा हे सगळे ट्रान्सफर्स किंवा हे सगळं इक्वेशन ठरवण्याचं काम हा तो फंड मॅनेजर करतोय on behalf of us as a investor. आणि जे मला माहिती नाहीये किंवा ज्याचं जजमेंट माझ्याकडे नाहीये तर मी ते कुठल्या तरी प्रोफेशनलच्या हातात सोपवलंय, तर मला नक्की असं वाटतं की बाबा multi asset fund हे काळाच्या ओघात चांगला परतावा देऊ शकतील. परंतु मी जर माझा स्वतःचा पेशन्स ठेवू शकत असेल आणि शांतपणे 15-20 वर्ष बसू शकत असेल तर there is a fair possibility की 100% इक्विटी फंड देखील चांगला परतावा देऊ शकतात. म्हणजे तुलना करणं सहज शक्य नाहीये किंवा कुठलाही एक फंड जास्त रिटर्न देईल जो ए नावाचा आहे आणि बी कमी देईल असं सांगणं थोडंसं अवघड आहे.
करेक्ट. तुम्ही आता इक्विटी फंडचा उल्लेख करताना 15-20 वर्षांचा उल्लेख केला, म्हणजे दीर्घकालीन गुंतवणुकीचा. तसंच जर आपण multi asset फंडाचा विचार केला आणि त्यात जर दीर्घकालीन गुंतवणूक करायची म्हणलं तर किमान किती वर्ष गुंतवणूक चांगल्या रिटर्नसाठी करायला हवी?
तर जेव्हा आपण multi asset अशी कॅटेगरी म्हणतोय निरंजन, की बाबा ह्या कॅटेगरीमध्ये प्रत्येक ॲसेटचं स्वतःचं एक वैशिष्ट्य आहे, महत्त्व आहे आणि एक परतावा आहे. म्हणजे जर आपण ॲव्हरेज रिटर्नचा विचार केला की मला इकॉनॉमीचा एक उत्तम परतावा, अर्थव्यवस्थेतून निघणारा रिटर्न, ॲव्हरेज रिटर्न त्या ॲसेट क्लासचा हा माझ्या खिशामध्ये इन्व्हेस्टर म्हणून योग्य पद्धतीने असावा, तर ही कॅटेगरी नक्कीच त्याच्यासाठी अतिशय पूरक आहे असं मला वाटतं. त्याचबरोबर आपला प्रश्न जो आहे की किमान किती वर्ष ह्याच्यात गुंतवणूक करायला हवी, तर हे परत इन्व्हेस्टर परत्वे बदलणार आहे. म्हणजे काय की बाबा आज असा एक इन्व्हेस्टर आहे जो ज्याने फक्त आयुष्यात FD मध्येच गुंतवणूक केली आहे आणि त्याने आज डिस्कशन नंतर असं ठरवलंय किंवा अभ्यासाअंती असं ठरवलंय की मला multi asset ह्या कॅटेगरीमध्ये यायचंय, तर तो जसा आयुष्यभर FD मध्ये थांबणार आहे आणि शांत बसणार आहे, त्याच्या व्याजाची फळंही चाखणार आहे, तसंच मल्टी ॲसेटमध्ये त्याने शांतपणे बसून सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनच्या माध्यमातून जर परतावा तो घेत राहिला तर डेफिनेटली त्याला चांगला बेनिफिट होणार आहे.
दुसऱ्या कॅटेगरीचा विचार केला की बाबा अगदीच आत्ता रिसेंटली तो नोकरीला लागलाय मुलगा आणि ज्याला पुढच्या 3-5 वर्षात 7 वर्षात ज्याचे मोठे फायनान्शियल गोल्स आहेत, म्हणजे घर घ्यायचंय, लग्न करायचंय, स्वतःची गाडी घ्यायची आहे, किंबहुना आणखीन काही छोट्या ट्रिप्स करायच्या आहेत, असे काही फायनान्शियल गोल्स असू शकतात. तर अशा व्यक्तीने देखील मल्टी असेट फंडचा विचार करायला हरकत नाही. आणि तिसरी कॅटेगरी जी आपण मगाशी पण बघितली की बाबा साधारण 45-50 मी पोहोचलोय आणि पुढच्या 3-5 वर्षात माझे मोठे फायनान्शियल गोल्स आहेत, मी आत्तापर्यंत जमा केलेली पुंजी, माझी ॲसेट, त्याला मिळालेला परतावा हा मला योग्य मिळालेला आहे आणि माझे फायनान्शियल गोल्स हे अचीव्ह झालेले आहेत. फक्त आता इथून पुढे 3-5 वर्ष ते पैसे कुठे ठेवावे हा प्रश्न माझ्या मनात कायम सतावतोय, तर त्याला देखील ही कॅटेगरी ही योग्य आहे. म्हणजेच समराईज करताना ह्या प्रश्नाला की स्पेसिफिक असा फिक्स पिरियड नाहीये, पण लॉंगर ड्युरेशन गुंतवणूक देखील चांगली ठरू शकते. एखाद्या इन्व्हेस्टरचा जर 5-7 वर्षांचा गोल असेल तर त्याला देखील हा फंड योग्य ठरू शकतो.
मार्गदर्शन केलं जातं.
एकूण पोर्टफोलिओचा विचार करता multi asset fund हा प्रत्येक इन्व्हेस्टरच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आणि जेव्हा आपण महत्त्वाची भूमिका बजावणार आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा ती का बजावणार आहे, तर ह्याचं कारण असं आहे की equity as an asset, debt as an asset, real estate as an asset, commodity as an asset ही प्रत्येक ॲसेट काळानुरूप काय परतावा देणार आहे, काय रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट हे इन्व्हेस्टरला मिळणार हे जगात कुठल्याही व्यक्तीला माहिती नाहीये. पण एन्व्हायरमेंटनुसार, इकॉनॉमीच्या एन्व्हायरमेंटनुसार ओव्हरऑल डोमेस्टिक इकॉनॉमी आणि ग्लोबल इकॉनॉमी ह्या दोन्ही इकॉनॉमीचा विचार करता हा परतावा जसा वर खाली होणार आहे, तर मग ह्या प्रत्येक ॲसेट क्लासचं महत्त्व हे काळानुरूप कमी जास्त कमी अधिक हे होणार आहे. मग त्या प्रत्येक ॲसेट क्लासमध्ये multi asset हे उत्तम माध्यम आहे माझ्यासारख्या डिस्ट्रीब्युटरला सुद्धा ठरवण्याचं. ओके, कारण मग वेगळा विचार करत बसायला लागत नाही की प्रत्येक ॲसेटमध्ये किती गुंतवणूक करावी. आणि म्हणूनच multi asset फंड हे प्रत्येकाने घ्यावेत, प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये असावेत असं आम्हाला crescent ला वाटतं. कुठल्याही इन्व्हेस्टरचा जर फॅमिलीचा ॲव्हरेज फॅमिली एजचा विचार केला तर साधारणतः 10 ते 15% रक्कम ह्या ॲसेटमध्ये किंवा ह्या प्रकारच्या फंडामध्ये ही असावी, जेणेकरून एका कुठल्या ॲसेटने जर परतावा दिला नाही तर त्याला सेफ्टी म्हणून, त्याला हेज म्हणून हा फंड नक्की विचार म्हणून करता येऊ शकतो. आणि crescent तर्फे या संदर्भातलं मार्गदर्शन हे रेग्युलर बेसिसवर केलं जातं. आणि multi asset ही कॅटेगरी वेगानं मोठी होतीये, कारण लोकांना इन्फ्लेशनला बीट करणारा रिटर्न हवाय, याची काळजी घेऊन FD स्वरूपाचा इन्व्हेस्टर किंवा डेट या कॅटेगरीमध्ये 100% गुंतवणूक करणारा इन्व्हेस्टर हा ह्या फंडाचा किंवा मल्टी ॲसेटचा कसा विचार करेल याच्यासाठी फोकस्ड अप्रोच ठेवून आम्ही वेगवेगळे इव्हेंट्स करतो.
आणि लोकांना त्याबद्दल जागरूक करण्याचा प्रयत्न करतो, मार्गदर्शन करतो आणि हे काम अविरत सुरू आहे, सुरू राहील, जेणेकरून एफडीच्या इन्व्हेस्टरला जेव्हा एफडीपेक्षा साधारण 0.5% रिटर्न जास्त मिळण्याची जर शक्यता निर्माण करायची असेल आणि तो पदरात पाडून घ्यायचा असेल, इन्फ्लेशनला बीट करून घेणारा परतावा जर पाडून घ्यायचा असेल तर या कॅटेगरीकडे सिरियसली बघायला आणि विचार करायला हरकत नाही. कारण ही कॅटेगरी नावाप्रमाणे multi asset म्हणजे इक्विटी, डेट, कमॉडिटीज, त्यात कमॉडिटीमध्ये स्पेसिफिकली गोल्ड जी भारतीयांची कायम आवडती ॲसेट राहिलेली आहे ज्याच्यात इन्व्हेस्टमेंट करते आणि आता त्याच्यात REIT म्हणजे रिअल इस्टेट इन्व्हेस्टमेंट ट्रस्टच्या अंडर रिअल इस्टेटमध्ये देखील गुंतवणूक होते. आणि काही फंड्स असे आहेत निरंजनजी की जे फॉरेन एक्सचेंज किंवा सॉरी फॉरेन एक्सचेंज म्हणण्यापेक्षा फॉरेन इक्विटीमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट करतात. म्हणजेच मग मल्टी ॲसेटचा विचार करता इंडियन इक्विटी, डेट कॅटेगरीमधले डेट, कर्जरोखे, गव्हर्नमेंट सेक्युरिटीज, कमॉडिटीमधलं गोल्ड, सिल्व्हर, कॉपर, झिंक सारख्या कमॉडिटीज आणि फॉरेन मार्केटमधले इक्विटी. सो असं व्हरायटी ऑफ कॉम्बिनेशन मला एकाच फंडात मिळू शकतं आणि ज्याचं मार्गदर्शन क्रिसंटतर्फे प्रत्येक इन्व्हेस्टरसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे.
वा, multi asset funds हा आजचा अगदी हॉट टॉपिक आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी याच्यावर चर्चा मी पण काही ठिकाणी ऐकलेली आहे. त्याच्यामुळे या विषयावर एक सविस्तर आढावा घेणं खूप आवश्यक होतं आणि तुम्ही अगदी तो परफेक्ट बर्ड I view दिलात. काय सांगाल?
निरंजनजी, ही कॅटेगरी कशी महत्त्वाची आहे हे समजून घेताना आणखीन एक गोष्ट मला इथे नमूद करावीशी वाटते की आपण FD स्वरूपाचा इन्व्हेस्टर म्हणजे जो भारतीय बँकांमध्ये मोठ्या प्रमाणावर FD करतोय असं आपण गेल्या काही प्रश्नांमध्ये मी सारखं बोलतोय, परंतु सप्टेंबर 2023 या महिन्यामध्ये 60,000 करोड रुपये हे multi asset या कॅटेगरीमध्ये आले आणि तेव्हापासून ही कॅटेगरी स्टार मार्किंग कॅटेगरी आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हळूहळू प्रत्येक इन्व्हेस्टर याचा विचार करतोय आणि त्यातलं ज्ञान घेऊ इच्छितोय आणि त्याबरोबरच त्याचा व्हॉल्यूम हा देखील वाढताना दिसतोय. याचं कारण तो ॲसेट multi asset नावाचा आहे आणि तो उत्तम परतावा देणार आहे.
श्रोते हो, तुम्ही नेटवर सहज जरी सर्फ केलं तरी तुम्हाला अनेक multi asset funds दिसतील. यापैकी नेमक्या कुठल्या फंडमध्ये गुंतवणूक करायची असा जर प्रश्न तुमच्या मनात असेल तर त्याच्यासाठी सल्ल्यासाठी, मार्गदर्शनासाठी तुम्ही crescent ला अगदी हक्कानं संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचं चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्हजमध्येही याची लिंक नक्की शेअर करा. बाकी हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह crescent च्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात bhushan wani आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात funda mutual fundacha हा पॉडकास्ट. ही crescent ची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे.
डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. funda mutual fundacha या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.